जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील वेदपाठशाळेच्या प्रांगणात भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूर या यशस्वी मोहिमेत सहभागी असणारे नायब सुभेदार प्रवीण विश्वास पाटील यांचा इचलकरंजी वेदपाठशाळेतर्फे मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी त्यांनी समरभूमीवरील अनुभव सांगितले. भारत मातेच्या जयघोषात मान्यवरांच्या हस्ते भारत माता प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाचा आरंभ झाला. प्रास्ताविक मान्यवरांची ओळख वेदपाठशाळेचे सेक्रेटरी दिग्विजय कुलकर्णी यांनी करून दिली. यानंतर श्री योगेश्वरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष मनीष आपटे यांनी मानपत्राचं वाचन केलं. वेदमूर्ती प्रभाकर भाटावडेकर गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास चित्पावन संघाचे अध्यक्ष उल्हास लेले बोलताना म्हणाले, सीमेवर डोळ्यात तेल घालून मातृभूमीच्या रक्षणार्थ अहोरात्र लढणारे व जागृत राहणारे सैनिक व वेदमंत्रांची पवित्रता, संस्कृतीचं जतन करणारे ब्रह्मवृंद म्हणजे छात्रतेज व ब्रह्मतेज यांचा संगम वेदभवनच्या प्रांगणात झाला आहे, असं सांगितलं. यावेळी वेदपाठशाळेचे अध्यक्ष वेदमूर्ती मनोज निगुडकर यांच्या हस्ते मान्यवरांसह सुभेदार प्रवीण पाटील यांचा तसेच सौ सुवर्णा प्रवीण पाटील यांचा सत्कार सौ मनाली निगुडकर तसेच सौ दीपाली कुलकर्णी व सौ पल्लवी बडवे यांनी केला. यानंतर सुभेदार प्रवीण पाटील यांनी मोहिमेचे अनुभव सांगितले. शत्रूच्या प्रदेशापासून फक्त पन्नास फूट अंतरावर रात्रीच्या भयान अंधारात एका बाजूला शत्रूची नजर चुकवायची तर दुसऱ्या बाजूला ब्लॅक टायगरपासून स्वतःचं रक्षण करण्यासाठी बंदूक देखील चालवायची नाही. अशा अवस्थेत सैनिक सीमेवर रात्रंदिवस लढत असतात. तीन तीन दिवस एकाच जागी बसून लक्ष गाठण्याचे कसब अंगी बाळगताना मिळेल ते खायचं आणि त्या स्थितीत मनोधैर्य ढळू न देता लक्ष ठेवावं लागतं. अशा शब्दात मातृभूमीच्या रक्षणार्थ लढणाऱ्या सैनिकांचे केलेले हे वास्तववादी वर्णन अनुभव ऐकून उपस्थित लोकांचे डोळे पाणावले. यावेळी वेदपाठशाळा माजी उपाध्यक्ष व हॅपी सेव्हन्टी क्रिकेट टर्फचे प्रमुख मोरेश्वर कुलकर्णी, ब्राह्मण प्रीमियर लीगचे मार्गदर्शक ॲडव्होकेट सारंग जोशी, उपाध्यक्ष वेदमूर्ती संदीप कुलकर्णी, गुरुजी वेदपाठशाळेचे विश्वस्त वेदमूर्ती सूरज बडवे, गुरुजी विश्वस्त भगवान कुलकर्णी, संतोष कुलकर्णी, ब्राह्मण सभा सेक्रेटरी संजय मेंदर्गी, बीबीएन इचलकरंजीचे पदाधिकारी वल्लभ भाटवडेकर, संजय पुजारी, प्रसाद लेले, ब्राह्मण सभा संचालक आदी हजर होते. शेवटी श्री योगेश्वरी प्रतिष्ठानचे मनीष आपटे यांनी आभार व्यक्त केले. वेदभवन वेद पाठशाळा इचलकरंजी येथे झालेल्या या कार्यक्रमास इचलकरंजी व परिसरातील ब्रह्मवृंद, ज्ञाती बंधू भगिनी हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.